माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये आहे आई तिच्या त्रिशूळ बाण, हातामध्ये आहे आईच्या त्रिशूळ बाण. दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. 9 दिवसाचा ग 9 माळा, 9 दिवसाच्या 9 ग माळा, नवरात्रात होतो तिचा मोठा सोहळा, नवरात्रात होतो तिचा मोठा सोहळा. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. सिंहासनी बैसोणी पाहतीचा थाट, सिंहासनी बैसोणी पाहतीचा थाट, दृष्टांचा मारती भरमसाठ, दृष्टांना मारती भरमसाठ. आईची माया वरवर फार, आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी छान. उंच उंच पर्वत दरवी किती खोल, उंच उंच पर्वत दरी किती खोल, दर्शन दे आई आले तुझ्या दारी, दर्शन दे गाई आले तुझ्या दारी. अज्ञान बाळाला क्षमा तू करी, अज्ञान बाळाला क्षमा तू करी. दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान. दुर्गा माता की जय. धनई पुणई माता की.